जिंतूर येथील पोलिसांच्या पथकाने माऊली मंगल कार्यालय, शिवाजीनगर येथे शुक्रवारी बावीस मार्च रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास कारवाई करत बोलेरो पिकअप वाहन ताब्यात घेतले. सदर वाहनामध्ये दहा लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपयांचा गुटखा होता. वाहनासह एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. सदर प्रकरणी एकावर जिंतूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आनंद बनसोडे, पोलीस अंमलदार मुरकुटे, होमगार्ड बुधवंत, सय्यद अनवर कामटे यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी एम एच बावीस ए एन पंधरा एक्क्याऐंशी या क्रमांकाचे संशयित वाहन थांबवून पाहणी केली असता सदर वाहनात गोवा गुटखा मिळून आला. पोलिसांनी वाहनातून दहा लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपयांचा गुटखा जप्त केला. तसेच सात लाखांचे वाहनही ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद बनसोडे यांच्या फिर्यादीवरून नवनाथ शहाजी डोंबे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सय्यद करत आहेत.